मी ज्ञानेश्वर शेषराव घुगे, राहणार मेहगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, आजपर्यंत मी भरपूर व्हरायटी लागवड केली, पण ही पहिल्यांदाच हा वाण घेतला. पण बाकी वाणापेक्षा मला खूप सुंदर वाटतो आहे. कमी दिवसामध्ये वाढ, फुलधारणा, फळधारणा व्यवस्थित आहे. हे गुरु व्हरायटी आरडोर सीड आपल्या कन्नड येथील अंकुर अ, रोपवाटिकेमधून आणलेली व्हरायटी आहे आणि बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसाची लागवड आहे आहे त्यात मला तरी बरं वाटतं, समाधान आहे. फूल, फळं, गळगिळ वगैरे काही नाही. वाढ पण चांगली पैकी बरी आहे आणि जास्तीत जास्त बाकी व्हरायटीपेक्षा जास्तीत जास्त उत्पादन मिळेल मला अशी अपेक्षा आहे. ही गुरु व्हरायटी सेकंड बेडवर असून सुद्धा फुटवे वगैरे हे बाकी व्हरायटीपेक्षा खूप जास्त वाटते. वाढ पण चांगली पैकी बरी आहे आणि जास्तीत जास्त बाकी व्हरायटीपेक्षा जास्तीत जास्त उत्पादन मिळेल मला अशी अपेक्षा आहे.